गुड मॉर्निंग, Saraswati's volgsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज एकोणीस फेब्रुवारी आहे, माझ्या राजांची जयंती आहे. त्याच्यामुळं मी आज मस्तपैकी तयार होऊन मी निघालेली आहे. मग सकाळी सकाळी मला मारुतीचं दर्शन घ्यावं लागतं म्हणून मी मंदिरात आले. मंदिरात आल्याच्यानंतर हे पहा माझी गुडिया राणी भेटली आणि मला एवढी दुवा दिली, एवढं माझं हे केली ना, किती सुंदर दिसायलीस ग ताई. मंदिरामध्ये राहते बरं का मुलगी ही, दररोज मला भेटती. खूप खूप माया प्रेम करतं लेकरू, आल्या आल्या गळ्याला पडतं बघता तुम्ही. अहो असं प्रेम सुंदर आणि चांगले माणसं करू शकत नाहीत बरं का. अं? हे एक खासियत आहे ह्या लेकराची. गळ्याला पडून इतकं प्रेम करतंय की विचारता सोय नाही. नेहमी नेहमी दररोज जरी भेटली ना, दररोज अशी भेटती. मग अशा प्रकारे मी आज निघालेली आहे माझ्या महाराजाची जयंती साजरी करण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे माझं राज, माझं राज म्हणजे प्रत्येकाच्या काळजात घर केलेलं राज माझं. हं? मी माझ्या राजाविषयी काय बोलू आणि काय नाही, किती जरी बोलायचं म्हटलं तर माझ्या राजांसाठी शब्द हे अपुरेच आहेत. पहा, माझे राजे होते तेव्हा खूप सुखावलेली प्रजा होती. माझ्या राजाचं राज असं होतं की अप्रतिम राज होतं. माझ्या राजाच्या राजात महिला, आई, बहिणी, लेकरं सगळे सुखानं राज्य करत होते. माझ्या राजाच्या राजामध्ये मा कुठल्याही प्रजाला कसलंही दुःख नसायचं. आज मला माझ्या राजाची आठवण येते. आज खरंच महाराष्ट्राला माझ्या राजाची गरज आहे. राज तुम्ही यावं, राजा तुम्ही यावं, कारण आज महाराष्ट्रातली आई, बहीण, लेकरू, माणसंसुद्धा सुखी नाही आहेत. बोलता बोलता एकमेकाचे खून करत आहेत. माणसाला माणसाची किंमत राहिली नाही. आज छोट्या छोट्या मुलीवर बल बलात्कार होत आहेत, अत्याचार होत आहेत. राज तुम्ही परत यावं, माझं राज तुम्ही परत यावं. माझी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे, राज तुम्ही परत यावं. असं प्रत्येक आईले आईला वाटायला लागलंय. आई घाबरतीये मुलगी शाळेत पाठवायला, मुलीला बाहेर पाठवायला. राज आज कुठलंही लेकरू, कुणाचंही लेकरू असेल, सुरक्षित नाहीयेत. माणसामध्ये जनवार हैवान तयार झाला आहे. माझ्या राजाच्या काळात जर आई बहिणीकडे वाकड्या नजरेनं जर कुणी बघितलं तर त्याची नजर कापली जात असे, त्याचे डोळे काढले जात होते. त्याचा ज्या मायमाऊलीला ज्या हाताने स्पर्श केला त्याचा हात कलम केला जात असे. अशा माझ्या राजाच्या धरणीवर आज काय चाललंय? आज अक्षरशः भयभीतीचं तांडव चालू झालंय. लातूरमध्ये तर असं वाटतंय की बाहेर निघावं की नाही. छोट्या छोट्या मुलींवर बलात्कार होत आहेत, छोटे छोटे शाळा कॉलेजच्या मुलांचा खून होतोय, भर रस्त्यावर खून होतोय. महाराज तुम्ही यावं, तुमची गरज आहे, तुमची आवश्यकता आहे. महाराज ही पूर्ण धरती नराधमानं माजलेली आहे. ह्या धर्तीवरील नराधमाला धडा शिकवायला माझं राज तुम्ही या, माझं राज तुम्ही या.
या राजे, काकुळला जीव जीव काकुळून गेलेला आहे. जनता, प्रजा, आई, बहीण, लेकरू, माणूस तुम्हाला हाक देते, काळजातनं हाक मारते, राज तुम्ही या, राज तुम्ही या. खूप जणाला गरज आहे. आज एकोणीस फेब्रुवारी बघा, दिवाळी हे घराघरात साजरी होती, पण आजची दिवाळी एकोणीस फेब्रुवारीची दिवाळी आगळी वेगळी, प्रत्येकाच्या काळजात, प्रत्येकाच्या घरात, रस्त्याला, रोडवर हे पा माझं राजं बसून पाहत आहेत, ही दिवाळी साजरी करत आहेत. प्रत्येक जाती धर्मातनं घरातनं आलेला व्यक्ती माझ्या राजाला मुजरा करतो, माझ्या राजाला सलाम करतो. एवढं प्रेम आणि आपुलकी माझ्या राजाविषयी प्रत्येक जाती धर्मात बसलेली आहे आणि रुजलेली आहे. माझ्या राजाचं नाव घेताच अंगावर शहारा येतो, अंगावर काठा येतो आणि मन असं भरून येतं. असं वाटतं की आता गरज आहे, खरंच छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे. राजा तुम्ही माझा राजा, लाडका राजा, जिजाऊचा राजा, आज सगळ्यांना तुमची गरज आहे, तुम्ही यावं. माझ्या लातूरमध्ये खूप आणि खूप नराधम माजलेले आहेत, त्यांना धडा शिकवायला या राज, राज तुम्ही या, परत या. हे पहा माझे शिवाजी महाराज किती सुंदर नटून थटून उभा टाकलेत घोड्यावरती. असं वाटतंय की आता लढायला निघालेत, एका एकाचं शिर कलम करणार माझं राज, नराधमाचं शिर कलम करायला निघाल्यासारखं वाटतंय. किती सुंदर भगवी आणि सुंदर धरती आज. असं वाटतंय की सोन्याचा पाऊस पडतोय, भगवा पाऊस पडतोय सगळ्या धर्तीवरती. हे पा बघा किती खुश आहे जनता. प्रत्येकाच्या गाडीला झेंडा आहे, मग ती गाडी छोटी असेल मोठी असेल, पण सगळ्यांचं मन एवढं मोठं आहे शिवजयंती साजरी करण्यासाठी. अरे बापरे, काय बोलू आणि काय सांगू माझ्या राजाची महिमा. माझ्या राजाची महिमा चोवीस तास जरी गायली तरी कमीच आहे, कारण माझा राजाच तसा आहे. माझा दख्खनचा राजा, प्रत्येकाच्या काळजात मनात घर केलेला राजा माझ्या. माझ्या राजाची जयंती साजरी करण्यासाठी हे पा बघा, घराघरातून लहान मुलं असतील, म्हातारे असतील, तरुण असतील, आया बहिणी सगळ्या रस्त्यावर आलेले आहेत माझ्या राजाची जयंती साजऱ्या करण्यासाठी. तर आज माझ्या राजाच्या जयंतीनिमित्त मी तमाम जनतेला, माझ्या सर्व आम जनतेला, सगळ्या जनतेला मी शिवमय शुभेच्छा देते आणि मी राजाला वंदन करून मी राजाला प्रार्थना करते की हे राज तुम्ही यावं, हे राज तुम्ही यावं. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे अरे बापरे, काय सांगू माझ्या राजांची महिमा आणि माझ्या राजांची ख्याती. हे पहा माझं राज माझ्या दयानंद गेटला इतकं सुंदर आणि इतका छान अप्रतिम प्रतिमा बसवलेली होती की मला पुढे जावासं वाटलंच नाही. मग मी तिथं थांबून राजांची नमस्कार केला आणि राजांसोबत फोटो काढले. तर बघा ना, किती सुंदर तयार होऊन सगळी जनता आलेली आहे. अशा प्रकारे तिथं आरती करण्यात आली व माझ्या राजांची मी आरती केली. मी आणि माझ्या बहिणीनं दोघीनं मिळून आरती केलो, राजांना मुजरा केला, राजांना नमस्कार केला. असं वाटत होतं की राजाकडे पाहतच राहावं. मग तिथून आम्ही घरी आलो. का तर आज एकोणीस फेब्रुवारीचा मुहूर्त साधून मी आज खूप छान सुंदर एक कार्यक्रम केला माझ्या घरी. म्हणजे एकतर शिवजयंती नम निमित्त आपल्या घरात मिष्टान्नाचं भोजन असतं, त्याचसोबत मग मी माझ्या बहिणीला आणि माझ्या मुलीला बोलवलं होतं एकतर शिवजयंती साजरी करायला आणि दुसरं म्हणजे मला सुवासीन घालायची होती, म्हणून मी आज सुवासनीचा कार्यक्रम ठेवला. मी माझ्याकडे अशा प्रकारची सुवासीन घालते. अगोदर सुवासनीचे पाय धुवून तिचं आगमन करून, तिला आव्हान करून, तिचे पाय धुवून, तिला हळदी कुंकू लावून अशा प्रकारे पाठावर बसवून सुंदरपैकी. आता बघा तुम्ही तुमच्याकडे कशी सवाशीण घालतात, माझ्याकडे मला माहिती नाही, पण मी माझ्या घरी अशा प्रकारे सवाशीण घालते. सवाशीण म्हणजे एक सुवासीन महिलेंना मान सन्मान देऊन तिचं पूजन करून तिला मिष्टान्नाचं भोजन आपल्या हाताने खाऊ घालून साडी चोळी करायची असते बरं का. मग मी माझ्या आज बहिणीला बोलावून हे पहा बघा तुम्ही मस्त तिचे पूजन केलेलं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सवाशीण कशी घालता माहीत नाही, पण असं घाला म्हणजे आपली सवाशीण सवाशीण आपली खुश झालेली पाहिजे. कारण सुवासीन जेवू घालणं म्हणजे खूप खूप पुण्याचं काम आहे बरं का. जरी माझी छोटी बहीण असली तरी आज माझ्यासाठी ती खूप मोठी सवाशीण आहे. मी अशा प्रकारे पूजन करून तिचे दर्शन घेतलेले आहे. दर्शन घेऊन मग मी माझ्या बहिणीला आव्हान केलं आणि मी माझ्या हाताने माझ्या सुवासनीला घास भरवत आहे. बघा तिनं किती खुश आहे, किती आनंदी आहे, तिच्या चेहऱ्यावरला आनंद गगनात मावेना. अशा प्रकारे मी माझ्या बहिणीला आज सुवासीन म्हणून पूजा करून जेवायला घातलं बरं का. कारण आजचा मुहूर्त माझ्यासाठी माझ्यासाठीच नाही, खूप जनतेसाठी मोठा आहे, म्हणून मी अशा प्रकारे साजरा करायचं ठरवलं. आणि मग सुवासीन जेवून घातल्याच्या नंतर मग आम्ही चालू केली आमच्या घरी. कारण मी शिवजयंती आज थोडी उशिराच करायचं ठरवलं, कारण सगळ्याचे जेवणं स्वयंपाक करायला खूप वेळ झाला होता. मग गुनू आणि ज्योती आली, त्याच्यामुळं आम्हाला खूप वेळ झाला. आणि मस्तपैकी अशा प्रकारे आता आम्ही तयार होत आहेत, कारण माझ्या महाराजांची जयंती करायची आहे मला. मग आनंद तर होणारच. अहो असं वाटतंय की माझ्या घरी लग्न सोहळाच आहे. अशा प्रकारे आम्ही सगळेजण तयार झालेले आहेत. बघा हे पा, माझी मेकअप आर्टिस्टनं किती सुंदर मेकअप केलेला आहे. माझ्या गुडिया राणीनं अशा प्रकारे आम्हा दोघींना पण तयार केलं बरं का. माझी गुणू एवढी हुशार आहे, नावासारखं तिच्यात कलासुद्धा आहे. जसं नाव गुणू आहे तशी गुणाची पण आहे बरं का पोर माझी. हां, किती सुंदर मेकअप केलेला आहे, पण आगाव आहे हो थोडी, लईच बाजिंदी आहे बघा.
फार बाजिंदी हा, तुम्हाला सांगते, खरं सांगते, हळू सांगते हा. बघा हं, मम्मीला काय तर राहू दे ग, असं कर ग, तसं कर ग, असं झिडकाऱ्या देत असते. काय करावं, पोरं आहेत, ऐकत नाहीत, चला चलू द्या. पण खूप छान, कुठंही न जाता, पार्लरचा न क्लास करता पोरगी माझी एवढी सुंदर मेकअप करती. तुम्हाला वाटत असेल पोरगी पोरगी म्हणायली, हिला पोरगी नाही. हो, माझीच पोरगी आहे. माझ्या बहिणीची काय आणि माझी काय वेगळी असते का? हां, मी खूप लाड करते माझ्या गुनगुनचा. अशा प्रकारे आम्हाला तिनं दोघींना तयार केलं आणि आता हे पा, माझ्या महाराजाची एंट्री झालेली आहे माझ्या घरामध्ये. तुम्ही पाहू शकता. या राज, राज तुम्ही यावं, राज माझ्या घरामध्ये प्रस्थान करावं. माझ्या महाराजांनी पुढच्या वर्षीच्या एक वर्षापर्यंत माझ्या घरामध्ये आनंद, सुख, समाधान, ऐश्वर, धनधान्य, आरोग्य, धनसंपदा घेऊन अशा प्रकारे मी महाराजांचं माझ्या स्वागत करत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय असं म्हणून मी माझ्या महाराजांची आरती केली आणि मी माझ्या महाराजांना पुष्पवर्षा करून घरामध्ये घेतलेलं आहे. काय करावं काय नाही कळत नाही, एवढं मी आनंदानं भारावून गेलेली आहे की विचारता सोय नाही. हे पा, राजे स्थानापन्न झालेले आहेत. अशा प्रकारे राजाधिराज योगीराज माझे शिवछत्रपती महाराज की जय. अशा प्रकारे माझ्या महाराजांचं आगमन करून मी माझ्या महाराजांवर फुलांचा वर्षाव करत आहे. अशा प्रकारे मी माझ्या घरी आज खूप आणि खूप आगळी वेगळी शिवजयंती साजरी केलेली आहे. बघा, माझे यशराजे महाराजांना हार घालून महाराजांची आरती करत आहेत. सगळ्यांनी माझ्या महाराजांचं दर्शन घ्यावं आणि आशीर्वादसुद्धा घ्यावं. महाराज, आम्हा सर्व तमाम रयतेला, जनतेला असा आशीर्वाद द्या की पुढच्या वर्षी कोणालाही कसलाही त्रास होणार नाही. सर्व जनता आणि प्रजा सुखात समाधानानं नांदावं, सगळ्याला सुख, शांती, ऐश्वर, आरोग्य लाभावं अशी मी आज शिवछत्रपतीच्या चरणी प्रार्थना करते की माझ्या सर्व जनतेला जनतेला सुख, शांती, समाधान मिळावं म्हणून आम्ही आरती केलो. मी, माझी आई, प्रत्येक सणाला माझी आई आलेली राहते. का तर माहिती आहे का, आईशिवाय घर आणि सण सुना असता हो कळणाऱ्याला, बरं का, बाकी काही नाही. अशा प्रकारे आम्ही आरती म्हणलो, महाराजांची आरती म्हणून महाराजांची आरती केली. महाराजांची मी माझ्या नजर काढत आहे, मी आरती करत आहे. माझ्या राजांची किती पण वेळ मूर्तीला पाहत राहावं असं वाटतं, माझ्या राजांना आरती करावं वाटतं, असं माझ्या छत्रपतीचं सौंदर्य आहे. अशा प्रकारे बघा, आम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी प्रत्येकाने आरती केली बरं का. असं नाही की एकाने आरती केली आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, अशा नाही. आम्ही घरातल्यांनी प्रत्येकाने महाराजांची आरती केली, मनोभावे आरती केली.
आणि आरती करत असताना मी माझ्या महाराजांना प्रार्थना केली की हे महाराज, माझ्या जनतेवर आलेलं संकट दूर करा, माझ्या महाराष्ट्रावर आलेलं सावट, दुःखाचं कावट हे दूर करा, राज तुम्ही दूर करा. अशा प्रकारे मी शिवजयंती साजरी करून आज एकोणीस फेब्रुवारीच्या शिवजयंतीच्या शिवमय सोनेरी सर्वांना शुभेच्छा देते. <clears throat> आणि सरस्वतीज ब्लॉगमध्ये सगळ्यांचं पुनर्एकदा स्वागत आहे. सर्व माझ्या जनतेला शिवमय शुभेच्छा. आणि माझे असे आगळे वेगळे छोटे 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 ब्लॉग बघायला किंवा मोठे मोठे जरी असले तरी.